स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरात इंडस्ट्रियल इस्टेट इथं हिराज जिमच्या समोर काल दुचाकी आणि टेम्पो समोरासमोर धडकून दुचाकीवरील प्रथमेश काडाप्पा हा गंभीर जखमी झालाय. त्याच्यावर सध्या खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. इचलकरंजी शहरात अपघाताच्या प्रमाणात वाढ झाली आहे. शहरातल्या इंडस्ट्रियल इस्टेट इथं असणाऱ्या हिराज जिमच्या समोर शाहू पुतळ्याकडून टेम्पो चालक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याच्या दिशेने येत होता, तर दुचाकीवरील प्रथमेश काडाप्पा हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याहून छत्रपती शाहू महाराज पुतळ्याच्या दिशेनं जात होता. हिराज जिमजवळ टेम्पो आणि दुचाकी यांची समोरासमोर धडक झाली आणि जोरदार अपघात झाला. यामध्ये प्रथमेश काडाप्पा हा गंभीर जखमी झाला. त्याच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली. घटनास्थळी नागरिकांनी प्रथमेश काडाप्पा याला उपचारासाठी एका खाजगी रुग्णालयात दाखल केलं. त्याच्यावर सध्या उपचार सुरू आहेत. घटनास्थळी काही काळ वाहतूक विस्कळीत झाली होती. नागरिकांनीही या ठिकाणी मोठी गर्दी केली होती. दुचाकीचं यात मोठं नुकसान झालंय. अपघातस्थळी काही नागरिकांनी जखमीला दवाखान्यात घेऊन जाण्यासाठी काही वाहनं अडवली असता काहींनी तिथून पळ काढला. एक चारचाकी वाहनातून त्याला उपचारासाठी पुढे घेऊन जाण्यात आलं. नागरिकांनी अपघात झाल्यानंतर माणुसकी दाखवावी ही इचलकरंजी शहरातल्या काही व्यक्तींनी माणुसकी दाखवली नाही, पण एका चारचाकी वाहनधारकानं माणुसकी दाखवली. या घटनेची नोंद शिवाजीनगर पोलीस ठाण्यात करण्याचं काम सुरू होतं.